रंजाचा भाऊ पार्थलचा तो गेलता पंढरपूरला, तिथं पण तो भासलेला बिंबावला ना. मग आता जिथं ज्याच्या नावासाठी गेलता, ज्याच्या ज्या पांडुरंगाला भेटायला गेलता त्याचं नाम सुमरण नको करायला त्याला. मग ही अशी भासत म्हणजे नाम सुमरण नसलं का असं होतं. मी ह्या झालं आपण पंढरपूर झाली, आळंदी झाली, शिर्डीला जातो, सगळीकडे जातो का नाही, मन प्रसन्न करायला जातो का नाही आपण आपला. मग देवाला पाहायला जातो आपण तिथं, पण या देवानीच दुसऱ्या जागेवर त्यातनीच बुद्धी दिलेले लोक काय काय केले कसं आचरण वाटतंय ना, त्या पाहायला आपल्याला त्या ठिकाणी गेल्याशिवाय नाही. आपण बोलतो घरी का सगळं आहे ते इथंच आहे, असं नसतंय. जेव्हा आपण जगात जातो ना, ह्या डोळ्यांनी पाहतो ना गोष्टी, तेव्हा आपले डोलं तर आहेत आहेत तेवढंच राहतात, पण डोळ्यांची दृष्टी असते ती मोठी होती ना, दृष्टीला पण डोला भेटून. आपला काय झालंय, हजारो वर्षांच्या पूर्वी आधी आपल्या इथं आपल्या भारतामध्ये किती चांगली देवलं आहेत. देवला म्हणू नका का किल्ल बोलू नका, सगळं किती नाम गीत आहे का त्या पाहायला लोक लांबशा लांबशा आपली येतात. पण आता त्यांची अवस्था कशी आहे पाहतो आपण त्यांच्याकडे नाही पाहिजे. त्यांना निबन दुसऱ्या देशाही दत्तक घेतलेत आपल्या ठिकाणाना. हम्म ही काय तरा झाली आपली लेकरं आपण नाही वाढवायची, लोकांना द्यायची करायला ती. आता मी बोलते ना याच्याने लय लोकांना राग येईल का आपल्या देशात नाव ठेव, नावा ठेवायचा बात नाही, नावा ठेवायचा काहीच प्रश्न नाही. आपण ना लोकांचा बघून काय करायचं, ते त्यांच्या चांगला घ्यायचं. काय बोलतात ना, सारं ते घ्यावे ना असारं ते जाणून त्यागावे. मग त्यांच्याकडून काय चांगलं आहे, स्वच्छता चांगली आहे, रस्ता चांगले आहेत नाही का, त्यांच्या परजेला निदान हे ह्या नाही का नाही, ही खंत नाही, याचा खेद नाही त्यांना, त्या चिंता नाही रोजच्या रोज का आता जावा कसा, आता बाई इकडं जायचे आता रस्ताच नाही, खड्डच पडलं तर ते निदान ना हे आपल्याकडचं नेतं बरोबर तिथे जातात. त्यांची पोरा लेकरं ते तिकडेच ठेवल्या शाळेत, आपण आपली पोरं आहेत आपली जातात गटांगल्या खड्ड्यांच्यात. मग त्या नेत्यांना जर तिथं जायला त्यांच्या पोरांना ह्या आहे त्यांच्या ऐपत आहे, आपली नाही. तर आपली लोक जेव्हा जायला लागतील ना इथल्या इथून तिथे जातील ना, तेव्हा त्यांना कळेल का ह्या देशात ना त्या देशात किती फरक आहे, का तिथल्या सरकारमध्ये किती फरक आहे, तिथल्या लोकांना जनतेची किती काळजी काळजी घेऊन त्यांची सगळी ह्या करतात, सोय करतात ना.
किती त्यांची
ह्या आपण पाहिलं नाही ना तोपत आपल्याला कळायचं नाही का त्या सरकारचं काम काय ना, आपली भूमिका काय, आपली भूमिका कसली आहे, मागणीच्या याच्यात राहायची भूमिका आहे. आपण मागत तकट काय नाही, आपल्याकडं आला नेता ना का त्याच्या पायाच पडतात, लोटांगण घाल्याशिवाय बातच नाही. तर ह्या नाही, ह्या आपल्याला कधी जाणीवा होतील जेव्हा आपण बाहेर जाऊन पाहू ना का आपल्यापेक्षा दहा दहा वर्ष मागं त्यांना स्वातंत्र्य भेटले, मलेशिया दहा वर्ष मागं स्वातंत्र्य भेटले, तरी पण जाऊन पाहा देश कसा आहे. याच्यात काय देशाचा कमीपणा करायची बात नाही, ज्या देशासाठी ज्या ज्या लोकांनी रगात सांडवला ना त्यांच्या पिढ्यांना पाक असं आयुष्य आले वाटेल, त्यांच्या त्यांच्या हयात लेकरा मरत आहेत किर्या मुंग्यासारखी, मला ते राग येते जायचं असते.
म्हणून
तर त्याच्याकरता मी सांगते का जेव्हा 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 तुम्हाला जायला या होईल ना, सवार होईल का जेव्हा तुमच्या ऐपत होईल तर नक्की तुम्ही या जगातल्या म्हणजे जिथं जिथं जाता येईल तिथं नक्की जा.
तर तुम्ही माझ्या जोडीला या ना. ह्या डी एस डब्ल्यू वाल्यांची चांगली बात अजून एक सांगते का, ह्या कुठं जायला जायचं असेल ना तर तिथं ती काही तुम्हाला सांगत नाही का एका असते तुम्ही पैसे आम्हाला द्या, नाही. ते बोलतात तुम्ही कुठून जात असेल ना ते आनंद तो आपल्याला अगदी आता आता भेटतो, पण त्याच्याकरता तुम्हाला जे द्यायची फी असते ना ती तुम्ही ते कर्ज पण काढू शकता, म्हणजे फिरणे पर्यटनाचा कर्ज बोलतात त्याला. तर त्या पण ती करायला आपल्याला मदत करतात. मग ती आपल्यासाठी आपल्या गतीत त्यांची पण तिथी आहे ना, मग त्यांना समजते का कोणच्या गण किती काय त्यांना कंच्या कालात न्यायला पाहिजे. मग आता त्याही काय केलंय का जेव्हा ती विमानाची तिकीटं कमी असतात का बाबा त्यांना सगळ्यांना परवडलं पाहिजे का नाही आपल्यासारख्याला. तर माझ्या गती बाई चालली म्हणजे तुम्ही त्याच्यापेक्षा अंदाज लावा का मग त्यांच्या किती फी असतील, लोकांच्या गतीने ती चांगली लोक आहेत, आपली लोक आहेत पहिली म्हणजे आपल्या शापूरचीच आहेत ती चांगली लोक आहेत का नाही, आपल्या गती देवानेच पाठवल्यात, मग जायला नको. तर मी जायचे तर तुम्ही पण या बरं का ना, मला लय बरं वाटेल तर तुम्ही पण माझ्या जोडीला आले तर. अशी एका असती सगळी जोडीला गेली कसा मजा वाटते का नाही, चांगला चांगला वाटते. एकटा काय माणूस त्या काय आपण काय संन्यास घेतले तर एकटाच निघलो ना गेलो डोंगरो नाही का. मग या बरं का.